36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवल्यातील जनता नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ठेवीदारांचे कोट्यावधी रुपये अडकले असून वेळोवेळी उपोषण तसेच आंदोलन करून देखील पैसे मिळत नसल्यामुळे आज अखेर संतप्त होत पतसंस्थेतील ठेवीदारांनी सहाय्यक निबंधक कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं. विशेष म्हणजे जनता नागरी सहकारी संस्थांच्या भ्रष्टाचारी संचालक मंडळाला राजकीय आश्रय तर नाही ना, अशी ही चर्चा ठेवीदारांमध्ये पाहायला मिळाली. ठेवीदारांनी आपल्या ठेवी परत मिळाव्या म्हणून कित्येक दिवसांपासून संघर्ष सुरू केलाय, मात्र प्रशासन याबाबत झोपेचं सोंग घेत आहे. अखेर सायंकाळपर्यंत तोडगा निघत नसल्यामुळे येवला शहर पोलीस निरीक्षक पुजारी यांनी आंदोलनस्थळी दाखल होत मध्यस्थी करून आश्वासन दिल्यानंतर पतसंस्था ठेवीदारांनी आपलं ठिय्या आंदोलन मागे घेतलंय.
जनता नागरी पतसंस्थेच्या ठेवीदारांचं आज सहाय्यक निबंधक या ठिकाणी आंदोलन होतं, परंतु आंदोलकाच्या सकाळी 11 वाजेपासून जे चालू झालं, इथले जे व्यावसायिक आहे सुरेश कासार साहेब यांना अद्यापपर्यंत कोणत्याही कसा मार्ग काढावा, काय करावा याची त्यांना गद्यपद्य आली नाही. परंतु येवला शहरचे जे अध्यक्ष पोलीस साहेब पुजारी साहेब हे स्वतः येऊन त्यांनी आमचा मार्ग मोकळा केला व ठेवीदारांना लवकरात लवकर कसे पैसे उपलब्ध होतील याकरता त्यांनी खूप चांगलं आमच्या ठेवीदारांना मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनातून आम्हाला एक समजलं, ऊर्जा निर्माण झाली का जेणेकरून आज आपण ज्या वेगळ्या दिशेने चाललेलो होतो ती दिशा चुकीची होती, परंतु पुजारी साहेबांनी आम्हाला 100% तुमचे पैसे परत मिळेल व जे संचालक मंडळ आहे व आणि ते जे अधिकारी आहे त्यांच्यावर 100% कारवाई करून त्यांना त्यांच्या प्रॉपर्ट्या सील करून त्यांना अटक करून तुमचे पैसे 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला 100% पैसे मिळवून देऊ असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.